संविधानाचा विजय असो. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. या गांडू शासनाचा निषेध असो. या गांडू शासनाचा निषेध असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बोलो रे बोलो, जय भीम बोलो. बोलो रे बोलो, जय भीम बोलो. हिम्मत से बोलो, जय भीम बोलो. ताकत से बोलो, जय भीम बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
एक मिनिट, परभणीच्या जी घटना घडली ती खरं म्हणजे संविधानाच्या प्रतिकुलीची विटंबना झाली. संविधानाची विटंबना म्हणजे या देशाची विटंबना होती आणि हा राष्ट्रद्रोह देशद्रोहाचा गुन्हा होता आणि त्याच्या निषेधार्थ जे आंदोलन झालं ते आंदोलकांना हिंसक जे वळण लागलं ते आंदोलक जबाबदार नसून ते पोलीस प्रशासनानं हुसकावण्याचं काम केलं आणि आमच्यामध्ये समाजकंटक घुसवून याच्या त्या हिंसक वळण लावलं. आणि जो आरोपी सापडलेला आहे तो काय मनोरुग्ण म्हणून आहे, मनोरुग्ण तो आरोपी नाही, तो मातेकडून आहे. त्याच्यामधला जो मास्टर माइंड आहे तो शोधला पाहिजे. आमचं पोलीस प्रशासनाची भांडण नाहीच. आम्ही नेहमीच पोलीस प्रशासनाला आंबेडकरी अनुयायांना नेहमी सहकार्य केलेलं आहे. आमचं अन्यायासाठी आंबेडकर अनुयायी कधीही रस्त्यावर आला नाही, न्याय मागण्यासाठी आलेलो, लक्षात घ्या. आणि न्याय मागण्या असताना कायद्यानं आम्हाला न्याय द्या आणि मागत असताना तुम्ही बेकायदेशीर पद्धतीने आमच्यावरती अत्याचार, अन्याय अत्याचार करता. आणि पोलीस प्रशासन आहे, भारतातील पोलीस प्रशासन आहे का पाकिस्तानच्या अतिरेकी आहे? पोलीस प्रशासनानं पाकिस्तानच्या अतिरेकीसारखं वर्तन परभणीमध्ये आमच्या आंबेडकर समाजावरती केलेलं आहे. आणि इथल्या महाराष्ट्र शासनानं इथल्या ईव्हीएमचे चोरून, लोकमताची चोरी करून सत्तेवर आलेल्या देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार आहे. हे महाराष्ट्र सरकार पोलीस बळाचा गैरवापर करून आंबेडकरी समाजाला उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र आहे. या षडयंत्राचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. आणि निश्चितपणे सोमनाथ सूर्यवंशी हा LLB झालेला पोरगा, कायद्याचा अभ्यास करणारा पोरगा, त्याची जे न्यायालयीन कोठडीमध्ये जे मृत्यू झाला ती मृत्यू नाही, तो अटक न मेलेला नाही, तो शासन पुरस्कृत हत्या आहे. त्या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध करतोय आणि त्याची सुद्धा चौकशी होती. एक सांगतोय की कायद्याचं राज्य आहे का नाही? देवेंद्र फडणवीस जसं मुख्यमंत्री झाले आणि गृहमंत्री झाले तसं कायदा नावाची गोष्टच महाराष्ट्र शासना महाराष्ट्रामध्ये नाही. आणि मग मला साहित्यरत्न लोकशाहीर आंबेडकरवादी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं वाक्य आठवतं की अण्णाभाऊ साठे म्हणतात, खरं आहे, आज किती खरं होतंय बघा. आम्ही रस्त्यावरती आलोय, आम्हाला काय हौस आहे रस्त्यावरती? आम्हाला लोकांना त्रास देण्याची काय हौस आहे? आमचा आणि आमचा आक्रोश आजही सांगतो. अण्णाभाऊ साठे म्हणायचे की न्यायपालिका काही काहीची रकेल झाली, ही न्यायपालिका काही काहींची रकेले झाली, ही संसद देखील हिजड्याची हवेली झाली. मी न्याय मागू कुणाकड? ही व्यवस्था भ्रष्टतेनं रंगीन झाली, भ्रष्टतेने इथली व्यवस्था रंगीन झालेली आहे. अरे अण्णाभाऊ साठेंनी इथल्या व्यवस्थेच केलेलं वर्णन आज सुद्धा तो आक्रोश आमचा थांबला नाही. आणि पोलीस प्रशासनामध्ये जे जे सेवक सिंग आहे त्याला कोणी परवानगी दिली आमच्यावरती हत्याच्या, आमच्यावरती लाठ्या मारायची, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कोणी आमच्या आंदोलकामध्ये कितीतरी समाजकंटक घुसले होते, आम्हाला पेटवण्याचं काम, आम्हाला हुसकवण्याचं काम केलं आणि त्यामुळे हे आंदोलन झालं. आम्ही न्याय मागतोय. संविधान काय बौद्ध समाजाचा आहे? संविधानाचा अपमान म्हणजे केवळ बौद्ध समाजाचा अपमान आहे, ह्या देशाचा अपमान आहे, हा पोलीस प्रशासनाच्या वर्दीचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही एक आहे, शासन काय करतंय, आंबेडकरी समाजाला हुसकावून पोलीस आणि आमच्यामध्ये भिडवतंय आणि आम्हाला याची जाणीव आहे. पोलीस वर्दीमध्ये असणारा तो सुद्धा आमचा समाज बांधवच आहे, तोही बहुजन बांधव आहे. पोलीस प्रशासनाच्या वर्दीमध्ये तोही आमचा भाव आहे. जरी पोलिसांनी आमच्यावरती लाठ्या केल्या तर आमचं नुकसान, आणि आमच्यातून एखाद्या आमच्यामध्ये समाज कटकने आमच्या ते पोलीस प्रशासनाला एखादा दगड मारला, काय मारला, तो पोलिसांना लागलं तरी आम्हालाच लागतंय. आणि पोलीस म्हणजे दोन्ही बाजून आमचं नुकसान आहे. म्हणून पोलिसांनी कोबिंग ऑपरेशन हा उपाय नाही, पोलीस कोबिंग ऑपरेशन हा उपाय नाही, तर पोलिसांनी आंदोलकाशी विश्वासाचं नातं निर्माण करावं आणि आंदोलकांना सुद्धा पोलिसांना शांततेचं सहकार्य करावं आणि दोघांच्या साहाय्यानं परभणीचा जो खरा मास्टर माइंड आहे तो फक्त प्यादा आहे हो. तो कोण पवार आहे सापडलेला आरोपातो जो मनोरुग्ण म्हणताय तो फक्त प्यादा आहे, निमित्त आहे. त्याचा गैरवापर करून त्याच्या माध्यमातून ज्या कुणी इथं विटंबना केली आणि ही परभणीचं वातावरण चिघळवलं, पेटवलं, त्याचा मास्टर माइंड, त्याचा खरा चेहरा समोर आणून त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत खरा सूत्रधार, खरा मास्टर माइंड, हा महापुरुषांचा विटंबना करणारा खरा मास्टर माइंड पुढे येत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रातल्या अशा प्रकारच्या घटना कधी थांबणार नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय, तो हिंमत असेल तर तुमचा आमच्यावरती कोबिंग ऑपरेशन करण्यापेक्षा अरे खरा मास्टर शोधा. तुमच्या पोलीस प्रशासन, महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनाचा गौरव आहे, तो शोधा आणि त्या पद्धतीने न्याय मिळावा. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि या अंबड गावामध्ये निषेध आंदोलन करत असताना आम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून शासनाला हे निवेदन देतोय, लवकर महाराष्ट्र, आम्हाला वाटतं आंबेडकरी समाजाला कधीही महाराष्ट्रात अशांतता असावी असं वाटत नाही. परभणी शांत असली पाहिजे, महाराष्ट्र शांत असला पाहिजे, देश शांत असला पाहिजे. आम्ही बुद्धांची माणसं आहोत, आम्ही संविधानवादी माणसं आहोत आणि आमच्या पद्धतीनं हा न्याय मिळावता अशा प्रकारचं आंदोलन, अशा प्रकारचं निवेदन देतो. आणि खऱ्याच अर्थानं तुम्हाला जर या देशामध्ये सर्व समाजामध्ये शांतता हवी असेल तर आम्ही नेहमी ज्या ज्या वेळेला पोलीस प्रशासन अडचणीत येईल महाराष्ट्रामध्ये जाती दंगली सदृश्य परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला आंबेडकरी समाजानं पोलिसांना सहकार्य केल्याचा इतिहास आहे आणि याच्या पुढे करील. फक्त आम्हाला न्याय मागतोय, तो न्याय मागत असताना आमच्यावरती अन्याय करू नये एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
आज 10 तारखेला झालेल्या परभणीच्या हल्ल्यावर संविधानाच्या विटंबनेप्रकरणी आज अंबड गावात निषेध आंदोलन करत आहोत. मला वाटतंय हा जो बळी गेलेला आहे काल सूर्यवंशी साहेबांचा, वकिलीचे प्रशिक्षण घेणारा हा सुशिक्षित तरुण 35 वर्षाचा रामलिंग मुदगड लातूर तालुक्यातला जिल्ह्यातला, तर त्याचा प्रशासनानं मला वाटतं इथल्या व्यवस्थेनं त्याचा बळी घेतला आणि जे DGI आहेत तिथले परभणीचे, त्यांना जे आदेश दिला की त्यांना सांगितलं की हा जो युवक आहे त्याच्या छातीत कळ निघते म्हणून त्यांना दवाखान्यासाठी जायचं ठरवलं, अशी जेल प्रशासनाकडे मागणी केली. मला वाटतं न्यायालयाच्या ज्या कोठडीत त्याला मारहाण झाली, पोलिसांना जे टॉर्चर केलं त्याला, ते पोलिसांना त्याचा टॉर्चर करून त्याला मारलंय, हा प्रशासनानं केलेला खून आहे. त्याचा बळी न घेता शासनानं खून केलाय. आणि काल जे शपथविधी झाला शासनाचा, तो आमच्या दलित बांधवांच्या रक्तानं आलेला शपथविधी केलेला आहे त्यांना. तर माझं प्रशासनाला नम्र विनंती आहे की प्रशासनानं आजपर्यंत फक्त दलितांच्या मताचा वापर केला आहे आणि आमच्यातल्याही भांडवलाला सांगायचं आहे प्रशासनाच्या सहकार्य करणाऱ्याला, तुमच्या मागण्यासाठी, तुमच्या अडचणीसाठी, तुम्हाला अडचणीतनं सोडवण्यासाठी कुणीही येणार नाही आंबेडकरी विचाराशिवाय, निळ्या झेंड्याशिवाय. तुम्ही ज्या भाजपसोबत जाता, राष्ट्रवादीसोबत जाताय, काँग्रेससोबत जाताय, त्या काँग्रेसचा एकही राष्ट्रीय नेता असेल, आमदार असेल, खासदार असेल, तो आजपर्यंत रस्त्यावर आलेला नाही, आपल्या मागण्यासाठी आला नाही. कारण आमचं रक्त आहे ते भीमा कोरेगावच्या शूरवीरांचं, 500 महाशूरवीरांचं रक्त आहे. जरी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध धम्म दिला असला तरी आम्ही तो भीमा कोरेगावचा इतिहास विसरलेलो नाही, एवढं लक्षात ठेवावं. आणि जर इथून पुढं आमच्या नादी लागलं तर लक्षात ठेवा, आम्ही ते तलवारी अजूनही आम्ही कुणाला खाऊन
बाबासाहेब आंबेडकरांचा
त्या तलवारी आम्ही अजून गंजू दिला नाही त्या, तर ती तलवारी काढा, तुम्ही भाग पाडू नका, एवढं प्रशासनाला माझं सांगणं आहे. मला सांगायचं इथल्या युवकांना, जो आपण सुशिक्षित आहे त्या सुशिक्षित युवकांनी आपण आपल्या समाजासाठी एकजूट व्हा आणि समाजाला गरज आहे तिथं रस्त्यावर उतरून जाळपोळ न करता संविधानिक मार्गाने आपल्याला हा आंदोलन आणि मोर्चा करायचे आहेत सगळीकडे. हे प्रशासनाचं धोरण असं आहे, हे भाजपचं RSSचं सरकार आहे. ह्या भाजपच्या सरकारला उलटवून टाकायचं असेल तर आपल्याला एकजूट व्हावं लागेल. महार मातंग समाज असेल, ढोरिया ढोर माळीसाळी तेली कुणबी असतील, त्या सर्वांनी एक व्हायचं आहे. आणि आपल्याला या भाजपचं सरकार असेल, हे मनुवादी सरकार असेल, त्यांना काल आपल्या सूर्यवंशीचा बळी घेतलाय आणि बळी
बळी घेतलेला असताना सुद्धा काल फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळानं शपथविधी घेतल्यात. हा आमच्या जीवावर, आमच्या जखमेवर मीठ चोळणारा निर्णय कालचा त्यांना घेतलेला आहे. शपथविधी घेतला, हा आमच्या रक्तावर आलेला शपथविधी त्यांना घेतलेला आहे. तर प्रशासनाला माझं सांगणं आहे, तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन जे करताय त्या परभणीमध्ये, तेच कोम्बिंग ऑपरेशन जर घटना झाली त्या दिवशी केलं असतं तर ही बळी आमचा गेला नसता. हे प्रशासनानं ध्यानात ठेवायचं आणि इथून पुढं कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. जे जे आमच्या बांधवावर हल्ले झालेत ते हल्ले तुम्ही तात्काळ ज्यांना ज्यांना केले त्यांना अटक करा. काल प्रशासनाच्या सोबत, पोलिसांसोबत ज्यांना ज्यांना आमच्या बांधवावर लाठी हल्ला केलाय, तो लाठी हल्ला केलेला तो माणूस कोण आहे तोच प्रशासनानं पुढं आणायचा आहे. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं त्याची वाट लावू. जर तुम्ही प्रशासनानं आमच्या वेदनेकडे बघितलं नाही तर आमची वेदना आमच्यातलाही मातेपुरुष तयार होतील आणि मग मात्र पोलीस असेल किंवा प्रशासन असेल त्यांना त्याच कायद्याच्या भाषेत आम्ही उत्तर देऊ. एवढं लक्षात ठेवावं, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा
दुसरं कोण बोलतंय? या साहेब या.
गल्लो गल्ली आंबेडकर, खेडोपाडी आंबेडकर, रस्तो रस्ते आंबेडकर, खरा रुपया चांदीचा, सारा देश बाबाचा, हिरवी मिरची खाऊ नका, कुणाच्या बापाला भिवू नका.
साहेब या.
बोलो भीम भगवान की जय. निळ्या झेंड्याचा विजय असो, गौतम बुद्धाचा विजय असो, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा विजय असो.
अंबाड ता.माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी पुणे सोलापूर रोडवर कुर्डुवाडी टेंभुर्णी रोडवरती साईडला या ठिकाणी भीमानुयायी आहे जो परभणीमध्ये घटना झालेली आहे याच्या निषेधार्थ म्हणून या ठिकाणी पोलीस प्रशासनाला शांततेचं निवेदन दिलेलं आहे आणि अतिशय शांतते पद्धतीनं या ठिकाणी जे अंबाड येथील जे भीमसैनिक आहेत, भीम अनुयायी आहेत, भीमप्रेमी आहेत, संविधानप्रेमी आहेत यांनी मात्र शांततेच्या पद्धतीनं परभणीमध्ये घटना झाल्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे आणि त्या आशयाचं निवेदन कुर्डुवाडी पोलीस स्टेशनचे संबंधित जे अधिकारी डोके साहेब आहेत यांना हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आमच्या मागणी मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
चला या साईडला या.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
साईडला या. चालेल.
सर या.